शनिवार दिनांक 24/2/2024 रोजी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा खैरे खुर्द विविध गुणदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आला. या शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचा वर्ग असून कार्यक्रमास यशस्वी होण्यास शाळेचे शिक्षक वर्ग, नजमा मॅडम, फकीर सर, शिक्षणप्रेमी सामिद शेख, बुशरा धनसे आणि मुख्याध्यापक तारिक सर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या शाहीन धनसे, नाजिया मुकादम, सना धनसे, जमीला मुकादम, रिजवान खोत, मुख्तार धनसे व समितीचे अध्यक्ष अ हमीद गीते यांनी आणि पालकवर्गांनी खूप मेहनत घेतली. शाळेतील विद्यार्थ्यांकडून वेगवेगळे मनोरंजन करून गावाची स्वच्छता, सुंदरता, आरोग्य, हगणदारी मुक्ती, प्लास्टिक बंदी आणि शिक्षणाची कमी या विषयावर सरपंच, डॉक्टर आणि शिक्षकांचे कर्तव्य काय असते हे विद्यार्थ्यांकडून या कार्यक्रमात दाखवून दिले. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते लियाकत भाई खोत यांनी विद्यार्थ्यांचे मनोबळ वाढवत त्यांना शुभेच्छा व विद्यार्थी सरपंच यांना बक्षीस दिले. या कार्यक्रमात अनेकांनी विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि पालकवर्गांचे मनोबळ वाढवत व गुणगौरव करणारे भाषण देण्यात आले. या कार्यक्रमाचा शेवट राष्ट्रगीताने करण्यात आला.
माझा विषय आहे स्वच्छता. हे बघा, आपले आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. आरोग्याची काळजी कशी घ्यावी तर तुम्हाला सांगते. सगळ्यात जास्त आजार पाण्यातून होतात, म्हणून पाणी उकळून पिया, नाहीतर फिल्टर करून पिया. स्वच्छ म्हणजे डोळ्यांना दिसणारं स्वच्छ नव्हे, तर ते निर्जंतुक पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण आपले घर जसे स्वच्छ ठेवतो तसेच आपला परिसर देखील स्वच्छ ठेवा.
थांबा ताई थांबा, तुम्हाला सांगतो बघा, ही मैनी आहे ना मैनी, रोज तिचं अंगण झाडते आणि माझ्या अंगणात येऊन कचरा टाकतोय बघा. मी त्याला कित्येकदा सांगला, पण ऐकेन तर देवा शपथ.
काय ग सखे, काय पण डोळ्यात डॉक्टर पाहिलं सांगते?
हे काय खोटं बोलतोय काय? टाकतच नाही का कचरा? मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितले.
थांबा थांबा थांबा, हे बघा, असे भांडू नका. अरे, याच कचऱ्यातून तुम्हाला उत्तम असे खत मिळेल. हे खत शेतात वापरून चांगले पीक घेता येईल.
ते सगळ्यांनी गुण्या गोविंदांनी राहा, एका जुटीनी राहा आणि आपले गावाचे नाव रोशन करा. गाव.
तर स्वच्छ होईलच, पण आपला मन देखील स्वच्छ ठेवा. एकामेकाशी प्रेमाने वागा, तरच खरे अर्थाने देशाला स्वतंत्र मिळायचा आनंद साजरा करत येईल.
परिसर बरोबरच प्लास्टिकचा वापरही टाळा. आपल्या राज्याने प्लास्टिक विरोधात नुकताच कायदा केला आहे. माहीत आहे, खरोखर प्लास्टिकमुळे आपल्या पर्यावरणाला खूप मोठा धोका पोहोचतो, हे लक्षात ठेवा. तसेच पाण्याचा वापर काटकसरीने करा, वीज देखील जपून वापरा. असे प्रत्येकाने वागले तर नक्कीच आपला देश लवकर प्रगत होईल.
ताई, तुम्ही एकदम बरोबर बोलले बघा. मला तर तुमचं म्हणणं एकदम पटलंय. म्हणजे या दोघींची खटखट तरी जाईल. काय हो मंदाबाई, बरोबर बोलले ना मी?
गावकऱ्यांनो, बघा, आज आपल्याला डॉक्टरीन बाई आणि आपल्या शाळेतल्या बाईंनी मोलाचे मार्गदर्शन केले.
पुढे आम्ही नक्कीच आमचे गाव स्वच्छ ठेवू. पाणी स्वच्छ गाव.
आपला गाव एक नंबर.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.